नमस्कार, आज आम्हाला अमेरिकन स्टोअरमध्ये मिळाले फ्रोझन बोंबील आणि येस, जणू काही महाराष्ट्रात भेटल्यासारखा आनंद आम्हाला झाला होता. हे बोंबील आले आहेत व्हिएतनामवरून आणि व्हिएतनाम आणि इंडिया या दोन्ही देशांचं कोस्टल क्लायमेट सिमिलर असल्यामुळे, उष्ण हवामानामुळे आपल्याला काही मासे कॉमन दोन्ही देशांमध्ये बघायला भेटतात.
ती बोलली बा ती बोलली, बाळा तू कुठे चालला, जा तू तर ऑलरेडी उशिरा.
सो चला पाहूयात बोंबील क्लीन आणि कट कसे करायचे.
Don't even love me, कसली रे कमी, सांगू का मम्मीला तू बनतो शाणा. माझी सासू तुझी मदर ए, माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे, शेकी.